नमस्कार, मी डॉक्टर स्मिता तरटे. आपण पाहत आहात Shrigonda all Maharashtra news. आपण जर चॅनेलला नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. आजची बातमी.
पंचायत समिती
एक एक मिनिट घ्या.
पंचायत समिती श्रीगोंदा यामधील जे गण आहेत त्या गणाचं आरक्षण निश्चिती व आरक्षण सोडत आज या ठिकाणी पार पडलेली आहे. त्यामध्ये देवदैठण जो गण आहे तो जनरल महिलेला पडलेला आहे. येळपणे एस सी प्रवर्गाला गेलेला आहे. कोळगाव जे आहे नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला, पारगाव सुद्रिक जनरल महिला, मांडवगण नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला, भानगाव जनरल, आढळगाव एस सी महिला, पेडगाव जनरल, बेलवंडी जनरल, हंगेवाडी नागरिकांचा मागास प्रवर्ग, काष्टी जनरल व लिंपणगाव एस टी महिला अशा प्रकारे बारा गणाचं आरक्षण सोडत व आरक्षण निश्चिती आज तहसील कार्यालयामध्ये पार पडलेली आहे.